नमस्कार मैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. महिलांचा, सुवासिनींचा आवडता सण वटपौर्णिमा आणि याच वटपौर्णिमेच्या सणासाठी तुमच्यासमोर मी सुंदर आणि अगदी सहज लक्षात राहतील असे उखाणे सादर करत आहे. या सणांना उखाणा हा घ्यावाच लागतो. हळदी कुंकू महिला एकमेकींना लावून ओटी भरतात आणि उखाणा घ्यायला लावतात. सावित्रीबाई नवस केला पती मिळावा सत्यवान. सावित्रीबाईने नवस केला पती मिळावा सत्यवान. राव माझ्या नशिबात आले, खरंच मी आहे भाग्यवान. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वट सावित्री पौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. रावांसाठी मी प्रार्थना करते, त्यांचे आयुष्य वाढे. वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा. वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन मी सत्यनारायणाची कथा. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. रावांचे नाव घेते मी वटसावित्रीच्या सणाला. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. रावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे आमच्यावर असू दे हात. मैत्रिणींनो, असेच नवनवीन उखाणे आणि इतर व्हिडिओ पाहण्यासाठी A.K. Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि उखाणे कसे वाटले हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. धन्यवाद मैत्रिणींनो.